एके दिवशी बुद्ध एका गावातून दुसऱ्या गावी जात होते. चालत असताना ते अचानक थांबले आणि खाली बघून त्यांनी एक दोरीचा तुकडा उचलला आणि तो एका बौद्ध भिक्षूच्या हातात दिला आणि त्याला विचारलं की मला सांग, याला कसला वास येत आहे? त्याचा वास घेऊन तो बौद्ध भिक्षू म्हणाला की अतिशय विचित्र वास येत आहे. बुद्ध म्हणाले की सगळ्यांनी याचा वास घ्या आणि मला सांगा. सगळ्यांनी एक एक करून त्या दोरीचा वास घेणं सुरू केलं आणि सगळे कसेही चेहरे बनवायला लागले. त्या दोरखंडाचा वास घेतल्यानंतर बऱ्याचशा बौद्ध भिक्षूंचं असं म्हणणं होतं की कोळ्यांनी मासे पकडण्यासाठी कदाचित या दोरीचा वापर केला असावा. बुद्ध म्हणाले, अगदी बरोबर. बुद्ध पुढे म्हणाले की आता मला सांगा, ज्यावेळी ही दोरी तयार झाली असेल त्यावेळी सुद्धा हिचा असाच वास येत असेल का? सगळे भिक्षू एकमुखाने म्हणाले, नाही. त्यावर गौतम बुद्ध म्हणाले, अगदी बरोबर, दोरीला कुठलाही सुगंध नसतो, पण ही दोरी मृत माशांमध्ये बऱ्याच काळासाठी ठेवली गेल्यामुळे हिच्यामध्ये तो वास घुसलाय आणि म्हणूनच आता या दोरीतून दुर्गंध येतोय. आणि आता ही दोरी ज्या ज्या मनुष्याच्या हातात जाईल त्याच्या हातातून सुद्धा असाच दुर्गंध यायला लागेल. अशा प्रकारे ही दोरी दुर्गंध पसरवण्याचं काम करेल आणि म्हणूनच ही दोरी कुणीही वापरासाठी घेणार नाही, हिला फेकून दिलं जाईल, हिचा तिटकारा केला जाईल, कारण तिचा वास दुर्गंधित आहे. हे बोलून बुद्धांनी चालायला सुरुवात केली. सगळे शिष्यही त्यांच्या मागे चालत होते. ते चालता चालता म्हणाले, माणसाच्या बाबतीत सुद्धा असंच घडतं. कुणीही चांगलं किंवा वाईट म्हणून जन्मत नाही, पण ती व्यक्ती जर वाईट लोकांच्या संगतीत राहिली तर तिलाही वाईट सवयी लागतात. आणि आपण हे कितीही नाकारलं तरी खरं आहे, संगदोष हा लागतोच. आणि एवढं सगळं माहीत असून सुद्धा जर आपण आपल्या सवयी बदलल्या नाही तर त्या आपल्या आतमध्ये खोलवर रुजून आपल्या व्यक्तिमत्वाचा भाग बनत जातात. आणि मग आपल्याला वाईट सवयी आहेत यामुळे इतर लोक सुद्धा आपण वाईट आहोत अशा नजरेने आपल्याला बघायला लागतात आणि मग आपण सुद्धा सगळ्यांचे नावडते होतो. आणि म्हणूनच आधीपासूनच कुणाच्या संगतीत राहायचं याची निवड करण्यात आपण सतर्क राहिलं पाहिजे. ज्या लोकांप्रमाणे आपल्याला व्हायचं नाहीये त्यांच्या संगतीत राहणं आपण टाळलं पाहिजे. बुद्धांनी सांगितलेल्या या विचारातून बौद्ध भिक्षूंना समजलं की संगत कशी निवडायची, संगतीमुळे आपल्यावर कसा परिणाम होतो. असं चालता चालता त्यांची चर्चा सुरू होती. ते अजून थोडे पुढे गेले. त्यानंतर बुद्धांनी खाली पडलेला एक कापडाचा तुकडा उचलला आणि पुन्हा सोबत असलेल्या एका भिक्षूला तो कापडाचा तुकडा देऊन म्हणाले, याचा वास घेऊन सांग कसा आहे ते. त्या भिक्षूने त्या कापडाच्या तुकड्याचा वास घेतला आणि तो आश्चर्यचकित होऊन म्हणाला की याचा वास अगदी सुगंधित आहे. लगेचच इतर बौद्ध भिक्षूंनी सुद्धा तो कापडाचा तुकडा त्यांच्या हातात घेतला, त्याचा सुवास घेतला आणि ते सुवास घेऊन ते प्रफुल्लित झाले. म्हणाले की किती छान सुगंध येतो यातून. तेव्हा त्यातल्या एका भिक्षूने विचारलं की वस्त्रही तर गंधही नसतं ना, मग याच्यातून सुवास कसा येतोय?
त्यावर बुद्ध उद्गारले की कदाचित यामध्ये उदबत्त्या लपेटून ठेवल्या असाव्यात, त्यामुळे या वस्त्रालाही त्या उदबत्त्यांचा सुगंध प्राप्त झाला आहे. शिवाय यामुळेच सर्वांना त्याचा सुगंध सुद्धा आवडतोय. बुद्ध पुढे म्हणाले, अगदी असंच असतं, मनुष्य सुद्धा संगतीने घडतो. सज्जनांच्या संगतीत राहून त्यांचा चांगुलपणा, त्यांचे चांगले गुण तो टिपत जातो आणि मग कालांतराने हे सद्गुणच त्याच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनून जातात. आणि अशा सज्जनांच्या, सद्गुणी व्यक्तींच्या सहवासात राहणं सर्वांनाच आवडतं. यावर आणखी विवेचन करताना बुद्ध म्हणाले, चांगल्या किंवा वाईट व्यक्तींच्या संगतीचा प्रभाव आपल्यावर हळूहळू पण नियमितपणे होत असतो. ज्याप्रमाणे पर्वत चढणाऱ्या दोन लोकांना दोन समूह हे वेगवेगळ्या प्रकारचे भेटतात. त्यापैकी एक समूह पर्वत शिखराकडे जात असतो तर दुसरा पर्वताच्या पायथ्याशी निघालेला असतो. मग अशा वेळी पर्वत चढणाऱ्यांबरोबर काय होईल? ते हळूहळू एक एक पाऊल आपल्या समूहाबरोबर पुढे जात राहतील. म्हणजे काय, तर एक जण पर्वत शिखराच्या दिशेने पाऊल टाकेल तर एक जण पर्वताच्या पायथ्याकडे येण्यासाठी पाऊल टाकेल आणि एक जण पर्वताच्या शिखरावर पोहोचेल तर एक जण पायथ्याशी पोहोचेल. त्यामुळे योग्य किंवा अयोग्य संघाबरोबर राहण्याचे फायदे किंवा तोटे जरी आपल्याला लगेच दिसत नसले ना, तरी अंतिम परिणामासाठी योग्य शिखराची निवडच आपल्यासाठी श्रेयस्कर ठरते.